नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं खरात mummy YouTube channel. आम्हाला लाईट गेली, एक मिनिट चालू करते लाईट. इन्व्हर्टर किती दिवस झालं बंद होतं, चालू केलंय, तर आता चालू झालंय. थोडंसं म्हणजे बॅटरी हे झालेली खराब, नाही नव्हती झाली ती बॅटरीच चार्जिंग केली, चार्जिंग करायची तेवढ्यासाठी तुम्ही 2-3 महिने काम हे केलं बरं, तर ते जाऊ द्या.
बॅटरी हे झाली ती चार्जिंग करायची राहिली. मग लाईट वाचवायचं काम करायचं ना.
हो का, पाहिलं का पप्पाने तोपर्यंत घेऊनच नाही गेले, मला बोलले पूर्ण बॅटरी खराब झाली आणि मी काल बोलवलं त्याला,
अगं चार्जिंग करायला लागली त्याची.
जाऊ दे. तर काय झालं माहिती आहे, इतका पाऊस पडतोय आणि मी लवकर आवरले आज, लवकर उठली, बाळाला पण आंघोळ घातली, माझी आंघोळ झाली, दिवाबत्ती झाली, पीठ मळलंय मस्त, वांगे चिरले आणि मसाला वगैरे काढलाय. तुम्ही बोलला की मम्मी रेसिपी म्हणून दाखवत नाही, तर रेसिपी तर दाखवते तुम्हाला वांग्याची.
वांग्याची, वांग्याची ना, भरलेल्या वांग्याची.
हां, आणि आज लई दिवसानंतर वांगं बनवते. त्या दिवशी बनवलेलं पण असंच बनवलेलं, भरलेलं नाही ना, प्रीतम नाहीत ना, तर एवढं वांगं पण नाही आम्हाला मजा येत खायला आणि बनवत पण नाही, पण आज बनवते मस्त.
प्रीतमला बोलावं लागेल. <laughs>
पप्पाला चपाती बनवते, माझ्यासाठी एक ज्वारीची भाकर बनवते आणि तुम्हाला चपाती.
हा चालतंय मला.
हा, विशालला तुम्हाला चपाती, किट्टू दादाला शिरा बनवला थोडासा, त्याला खोकला पण आहे पण तो बोलला आई शिराच खायचा आहे, मग एक केळी टाकली, तूप टाकलं, दूध टाकलं, थोडासा शिरा त्याला भरवला. ते आता जाते विशालकडे, त्याला ठेवल.
आता पाऊस चालू आहे.
हा ना, पाऊस चालू आहे, काय टिफिन घेऊ ऑफिसमध्येच, नको गरम गरम भाकर खाल्ली तर बरं.
गरम गरम इथंच खाऊन घेऊ, कुठं ऑफिसमध्ये चालते.
हा तेच काय झालं माहिती आहे का, गरम गरम खाल्लं तर बरं वाटतं. मग मी दिवसभर एक भाकर खाते, 12 वाजता खाल्ली का म्हणजे डोक्याला टेन्शन नाही माझ्या. 12ला जाते मी ऑफिसला. तर किती आपलं स्वतःचंच ऑफिस आहे का, असं कसं पहिल्यांदा एक काळ असा होता की ऑफिसला आमच्या इतकी गर्दी असायची ना, आता तुम्हाला काय सांगू. हा आता पाऊस नाही, 4-5 वर्षापासून बिझनेस एकदम मंदी चालू आहे माझं.
अगं आता पाऊस चालू आहे. हा.
म्हणजे बिझनेस मी कधी नाहीच तिथे, कारण की बाळासाठी मी 4-3 वर्ष तर गेलीच नाही ऑफिसला. मग ते कस्टमर यायचे जायचे, कस्टमर यायचे जायचे, मी ऑफिस जेव्हा तेव्हा बंदच.
3 वर्ष झाले गेलोच नाही.
आणि मी म्हटलं जाऊ द्या, माझ्या बाळाला माझी गरज आहे, कारण की बाई दुसरी घरात नाही, म्हणून मला बाळाला लहानचं मोठं करणं खूप गरजेचं होतं. आणि आता जाते तर काय, आता एवढे कस्टमर येत नाही, पण जावं लागतं, काय करायचं, नाही जावं तर काय करायचं, कर्ज वगैरे खूप झालंय आणि सवय ना आपल्याला कामाची.
मग बरोबर ना. जावंच लागतं.
तर आता जाऊन बसते थोडीशी, आलं एखादा कस्टमर तर आपलं स्वतःचं आहे, तसे भाडोत्री पण आहेत, दिवसभर भाडोत्र्याचे हे झालं ते झालं चालूच असतं. असं काही नाही की तिथं जाऊन मला मोकळंच बसावं लागतं, ये हो गया वो हो गया, हा कधी कोणाची टाकी लीक, कोणाचं लाईटाचं काय प्रॉब्लेम, कोणाचं पत्र्यावर थोडं टपकतंय, काय लय वैताग आहे, लय वैताग आहे, पण जावंच लागतं.
चालूच असतं, काही ना काही चालूच असतं. पण जावंच लागत, तिची ड्युटी निभावायची ती.
तर चला आता पीठ मळायला आहे मस्त, यांना चपाती वांगं बनवते, दुसरं काय भाजी बनवत नाही. किटूला काय दूध चपाती देते किटूला आता, तसं वांग्याची भाजी, हा पाऊस आहे त्याला घरी ठेवते, तिकडे बाहेर पण लय पावसात पळतोय तो.
त्याला घरी ठेवू आपण.
आणि बघा माझी आजची साडी, आजचं ऑफिस चालू.
बघा तुम्हाला मी साड्या फॅन्सीवाल्या दाखवणार होते, पण मी काय दाखवल्या नाही, कारण की माझ्या पहिल्या ब्लॉगला जास्त प्रेम नाही भेटलं. ज्यांनी दिलं त्यांनी दिलं, पण बाकी नाही गेला तर त्याच्यामध्ये मी काय करू शकते, जाऊ द्या. म्हणून फॅन्सी साड्या मी तशाच ठेवल्या, काढल्या होत्या, खूप काढल्या होत्या घालण्यासाठी, पण म्हटलं जाऊ दे, काहीच ब्लॉग हे नाही भेटत.
तसं काय नसतं.
बघा माझा आजचं मस्त. आणि काय करू साड्या ठेवून, म्हटलं चला घालायच्या रोज.
रोज नेसायची त्या.
हा ना, जाऊ द्या, काय करायचं ड्रेस ठेवून, काय करायचं साड्या ठेवून तसं. तर चला भेटू किचनमध्ये. निघू.
आता काय करते माहिती का, तुझ्या सगळ्या साड्या काढ, सगळं इस्त्री नेऊन टाकतो तिथं दुकानात.
हां हां
मग दररोज एक एक साडी नेसायची. मग ते साड्या खराब होऊन जातील ना.
काय त्या साड्यांचं तुमचं दिवसभर टेन्शन आहे. साड्या घाल साड्या घाल, कुजून जातील.
अगं त्या साड्या खराब होऊन जातील, कुजून जातील, कुजून. एवढ्या महागाच्या साड्या त्या.
जाऊ द्या, सुनबाई घालन ना तुमची आता येऊन, सुनबाई घालन ना तिला सगळ्या साड्या.
तर त्या साड्या ना सगळ्या. हा हा, ती
तिचा ब्लॉग मला हे आलता की मला सगळ्या साड्या आवडल्या तुमच्या.
असं का?
हा तिचा फोन आलता ना मला, ती सगळ्या घालणार आहे साड्या माझ्या.
हा का? मग तिला तिला घालते ना.
हा मग ती घालेल ना, एकदा एकदा दोनदा दोनदा साड्या घातलेल्या आहेत मी.
पण मग इस्त्री करून ठेवले ना तिला बरं वाटत.
हां तिला आवडल्या तर मी ते तिला नवीन घेणार सगळ्या, पण तिला आवडल्या तर माझ्या पण घालू शकते ना सगळ्या.
इस्त्री करून ठेवले ना तिला बरं वाटत. आणि मग ते नव्या साड्या त्या का जुन्या थोडे.
हा माझ्या बबली कोमल घालतात, ती पण घालल.
मग तर त्याला सगळ्या साड्या इस्त्री करायला टाकतो.
चला लवकर मला जेवण बनवू द्या लवकर, बाळ खेळतं इथं. तर बघा मस्त काटाळे वांगे आणलेत, थोडंसं हळद मीठ टाकून ठेवलं होतं पाणी जायला. हे बघा लई दिवसानंतर आता वांगा आमचं. थोडं शेंगदाण्याचा कूट घेतला, मसाला वांगे, शेंगदाण्याचा कूट घेतला थोडासा, म्हणजे शेंगदाणे घेतले भाजून, हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर, अद्रक.
मसाला वांगे येऊन दे. हां
तर बघा हे बघा मी आता मस्त आपला घरचा मसाला टाकते थोडासा याच्यामध्येच आणि भरते वांग्यात. बघा एक चमच टाकते, बस झालं, लई तिखट नाही खायचं. आता भरते मी वांग्यात,
बरं पटापट.
पटापटच भरते, मला पण घाई ना. मस्त भरलं. जास्त कशाला, आपण तिघच जणात आणि एवढं बनवायचं नुसतं.
हा, कोणी आलं तर खाईन दोन घास.
आता कोण प्रीतम आणि बबली इकडे नाहीत बरं, कोणी येणार आहे सांगा बरं आता. बोलवता का कोणाला?
नाही बोलवत नाही कोणाला, पण आलं कोणी तर असं.
मग बोला, मी परत दुसरी भाजी बनवून टेन्शन घेऊ नका ना. आलं तर चांगली गोष्ट आहे, आलं तर आपल्याला आनंदच आहे ना. चला बघा मी टमाटा टाकते सगळ्यात.
तयारी केलेली असली का पटकन आपलं आपलं मग एक भाकर खायची, यांना चपात्या बनवायच्या, एक भाकर खाल्ली का निघाल्या गरम गरम असं.
हा.
आणि मग ते जेवण बी आपलं हे होऊन जातं, पचून जातं.
नाही तर मग काय होतं माहिती का, एकच भाकर खायची, एकच खायची तिकडच राह असं.
जेवण. हा. अच्छा, काय बरं?
म्हणजे जाड भाकर.
जाड पीठ मळलं मस्त बघा.
हा, भारी पीठ मळलं. कोणतं काम जोखमदारीने करायचं.
मला तर बोलल्याशिवाय होतच नाही तुमचं. आ?
कोणतं काम जोखमदारीने करायचं असतं.
हो ना.
मग अंगावर इजा नाही झाल्या पण आपल्याला असं डोकं लावून काम करायचं कोणतं पण.
डोकं लावूनच करते हो.
मग तू
हे बघा, थोडंसं टाकते भाजी आणि एक मस्त.
कमी गॅसवर ठेवायची ती.
आ?
कमी गॅसवर.
कमी गॅसवर ठेवणार आहे ना हो. थोडं पाणी गिनी टाकूस तर हे करा, थोडंसं कंट्रोल करा. बघा.
टाक.
आता एवढंच पाणी. हां, बस.
हे मस्त धुवून टाक ना.
ए, तुम्ही जास्तच पाणी टाकायला होता मला वैताग नका.
अगं नाही, मग ते शिजन ना त्याचं.
शिस्त ते वाफेवर, काही टेन्शन घेऊ नका तुम्ही. तुम्हाला लयच हे लागतो प्रत्येक भाजीला रस्सा रस्सा रस्सा, मग मला नाही ते खाल्ल्या जात. सुक्कं वांगं त्यांना कमेंट करून सांगतील की सुक्कं वांगच चांगलं असतंय, पप्पाचा रोज हा.
ते कमेंट करून सांगतील ना कोणाचं खरं आहे आणि कोणाचं खोटं आहे.
अच्छा, काय बरं, म्हणजे काय प्रत्येक टायमाला मलाच थोडे हे करते.
प्रत्येक टायमाला नाही, जे आहे तेच सांगतो तुला.
हा, मलाच तर हे समजतील का ते प्रत्येक टायमाला? हा.
हे कोथिंबीर टाक.
हो, द्या ना भाजी सगळं दम धरा, कोथिंबीर टाकायला हे करायला दम धरा थोडं.
अगं वरून टाक ना. उकळल्यावर टाक.
उकळ्यावर टाकते.
A few moments later.
लवकर आली, बरं झालं, जळलं नाही बघा.
हा, जळालं नाही ना.
नाही जळालं बघा.
जळालं मग तुला माहिती ना.
किती भारी झाली बा वांग. पा किती भारी बघा, मस्त वांग्याची असं भारी.
हा, भारी झालं भाजी.
तिघ जण आहेत, बस झालं, एवढं काय लगे. हे बघा.
चांगलं झालं.
या वांग्याची भाजी खायला.
ये माय वांग्याची भाजी खायला.
काय या माय, एकच लावून धरले.
ते वांग्याची भाजी खायला या मला बी जत्राला येऊ द्या की रे, ते गाणं म्हणावं लागेल.
चला. हो, वांग्याची भाजी खायला येऊ दे. मस्तपैकी कोथिंबीर, वांग्याची भाजी, वरतून पाऊस पडतोय, ज्वारीची भाकर, कांदा, लिंबू आणि आता मस्तपैकी मी बसते जेवायला भाकर झाल्यावर. तर बघा मस्तपैकी आता वांग्याची भाजी घेते आणि मी पहिलं जेवते. पप्पा त्यांच्या कपड्याची इस्त्री करतात आणि थोडंच वांग घेते मस्तपैकी मी. आणि एक भाकर बनवली, पण ती भाकर जरा पटकन तुटल्या गेली बघा, पण मला चालती, माझं काही नाही. बाकीच्याला चपात्या म्हटलं मला चालते. कांदा घेते.
तर माझी चालती, बाकीच्या चपात्या झाल्या सगळ्यांच्या. मी आता थोडीशी शेंगदाण्याची चटणी घेते आणि लवकर लवकर जेवते आणि मी निघते ऑफिसला. पहिलं तू जेवून घे, मग मी तुला जेवून झोपवते आणि जाते. दादा आ सोन्याच्या तुकड्या माझ्या. आता असं बोललं तर त्याला टेन्शन होईल. चल धर घे आंबा पण खा थोडा. आंबा नंतर, खोकला लागलाय ना. पहिले श्रीखंड आणि चपाती आणते आ सोन्याला भरवायला. थांब दादाला माझ्या. मी जेवून घेतलंय, माझ्या बाळाला खाऊ घालते. पहिला शिरा खाल्ला, असा खोकला लागलाय. तर आंबा नको, पण आता काप कट करायला लावलाय, काय करायचं. चला खा पटकन. वांग कसं झालंय तर पा.
अरे बापरे, चपाती लय मोठ्या मोठ्या केल्या पाहिजे भाई.
आ
अशीच पाहिजे.
मग आता चपात्या कुठं खेळत बसू हो, लहान लहान करत. मोठ्या मोठ्या बनवल्या ना.
पण मग बरे आहे, चांगलं पातळ आहे.
हा हा बरं गाईस त्याचा ऐका. हा
हा काय?
हा, त्यांना माहिती आहे बाबाचा बड्डे होता.
बाबाच बट्टी वाट.
बीच हो बिस्किटवाला.
बिस्किटवाला केक आणला होता, ब्लॅकवाला होता ना? मग तू खाल्ला ना?
चल दादाला खाऊ घालायचे मला. चला खा.
चल आपल्या जेवायचं.
वांग कसं झालंय सांगा पटकन.
अरे वांग दिसायलाच भारी आहे.
हा, लय दिवसानंतर बनवले माहिती आहे का. थांबा झूम करून घेते. हा कसं?
एक नंबर झालं.
हा ना, बरं झालं.
कोथिंबीर टाकलेली त्यात, शेंगदाणे, भारी झालं.
चला तर जायचंय मला. आता पाणी नाही पिले मी तर.
आंबा.
खा म्हणलं मी अजून पाणी पण नाही पिले, जेवले तर. चला बाई लवकर बाळाला जेव घालायचंय ना, तर आम्हाला पण निघायचं.
चालू जेवायला चाल.
चला तर चला आली मी आता मस्तपैकी. आणि हे बघा
हे भाकरी काय नाही याच्यात, भाकरी की चपाती?
या चपात्या गाईला रात्रीच्या, गाय कुत्रं काय मांजरं अशाच फेकल्या जातात ना. मी डस्टबिनमध्ये नाही टाकत कधीच.
ते बाहेर टाक कुत्र्याला मग. गाय कधी येईन?
केस ओले झाले आता पण पाऊस आला तर. आणि गाय गाय येईल ना तर मग म्हणजे दोन तीन चपात्या तर गाईच्या तोंडात गेलेलं बरं ना.
आता गाय कवा यायची तू कधी टाकशील? तर मग ते ठेव ना, मग आल्यावर टाक ना. म्हणजे बरं या कुत्र्याला टाक मग. कुत्रे बाहेर
एक कुत्र्याला टाकू द्या. कुठे कुत्रं येऊ द्या ना त्याला.
ते गेलं आता तिकडं.
म्हटलं एक कुत्र्याला टाकायचं पण डस्टबिनमध्ये नाही टाकायचं अन्न कधीच. भाकरी चपात्या मग तेच ना, मग मी त्याच्यामुळे घेऊन येते पहिलं बघते.
डस्टबिनमध्ये नाही टाकायचं. बरं झालं, बरं झालं ना आणलं पण ते.
मला वाटलं येतानीच टाकते तिकडंच, पण मला आज आठवणच नाही राहिली. म्हणजे खाली उतरले का लगेच तिकडेच टाकवते, पण आज आठवण नाही राहिली. तर मी म्हटलं चला आता मग.
बरं झालं आणलं ते.
हा ना, नाही हो तसं काही नाही. आता येईल कुत्रं, थांब थांब हा, तिकडून राह.
यू.
ये.
अरे कुत्रे भाकर खायला पाहिजे बरं ते.
हा
खायला पाहिजे त्यांना, नाही का भातात सवय <laughs> तेव्हा.
खरंच
हा मग तुला सांगतो मी, ऐकत नाही तू, भाकर खात नाही ते.
का? रोटी नहीं खाएगा ना, तिकडे नका घेऊ. ना उसको चावल के पापा बोले वो नहीं खाएगा.
वो खाएगा नहीं मुझे पता है, उसको चावल चाहिए, चावल.
ए काय काय, चल चल लवकर चल ये.
घे खाऊन, चल चल ये.
चल त्या बाहेर चल चल मग ये चल लवकर चल चल तिकडं.
नाही त्यांना नाही. ये ये खा.
अरे खाय ना बाबा,
ते माझ्याकडे वर
त्याला बिस्किट दिलं तर खाईन.
बिस्किट खातो.
बाप रे बाप, हे कुत्र भातच खाऊ घालतात नाही लोक.
बिस्किट भातच खाते ती.
देवा बिचारे, मी होती तर घालायची, माझी माय होती इथं तर.
हे खा.
हा हा ना, तिकडे टाकलेलं बरं त्या गाईला
ते कुत्रे अलग आहे, कुत्रे अलग आहे. एवढी एवढी भारी चपाती ते खायना.
तेच ना, त्याला भाताची सवय. बाई बाई बाई, काय करतो, काय टेन्शन झालं बाई आता. हे जाय खाय गपची. हा.
हा, गेला गेला.
जाय खाय.
घे खाऊन.
ये खाऊ. हा खा खा.
दुसरा आला आता, त्याला घाबरतो काय ना तो.
नाही त्या पिल्लाला खाऊ दे. खात खात हो.
घे खाऊन. वासनं घेऊनच त्या खाऊन घे.
हा, नाही खाल्ली, चला. आता ते नंतर गाय हा खाऊ दे, ते खाईल, त्याला नाही खाऊ दे.
तेव्हा आला दुसरा आला.
हा नाही खाएगा नाही खाणे देगा.
तेव्हा त्याची घेऊन चालला तो.
हा चला चला, आला पाऊस आला पाऊस.
पाऊस आला.
चला ये इकडे.
हे पाऊस चालू आहे बाय. एखादी रील काढ ना.
हा पावसात भिजते मी रोज, म्हणजे रोजच पाऊस येणार आहे, मग रोज ओली होऊ का मी रील काढायला?
अगं काढ ना, मी धरतो ना. अगं आता पाऊस लय भारी दिसतोय बाय.
हा
हे बाय, आहे का?
मग मस्त एक काम करा ना.
हे बाय, काय दिसतं पाहिलं का?
हा दिसतं ना चांगलं.
पण रील काढ ना भारी.
त्या कुत्र्याला नाही भात चपाती खाल्ली बाई, बरं झालं इकडे टाकली, बाकी गाईला टाका.
मग असं असतं ते.
तुम्ही बोलला तेच खरं होतं, मला वाटलं का.
तू म्हणे द्या टाकून सगळ्या, मला एकच खाऊ घाल पहिली, खातो का पाय.
हा ना, कुठं टाकली नेऊन बाई.
ते बा तिथं टाकली तिने.
चला चला जाऊ दे, चला आता पाऊस उघडला का जाऊ. किती वाजता काय माहिती अजून.